आज फाल्गुन कृष्ण अकरा. आजची एकादशी पापमोचनी स्मार्त एकादशी. आजचा अभंग. पोटाचे ते नट पाहो नये छंद, विषयांचे भेद विषय रूप, अर्थी परमार्थ कैसा घडो सके, चित्तलोभी भिके सोंग वाया. देवाची चरित्रे दाखविती लीळा, लाघवाच्या कळा मोहावया. तुका म्हणे चित्ती राहे अभिळास, दोघा नरकवास सारिखाची. याचाच अर्थ हा अभंग अपप्रवृत्तीचे नाटकीपण, लाघवी व मायावी रूप स्पष्ट करणारा आहे. मनात काही एक अभिलाषा धरून केलेले नाटक शेवटी नरकवास पदरी टाकते. नाटक करणाऱ्यास तेव्हाही कळत नसते. विविध सोंगे घेऊन भीक मागणे हा पोटार्थीपणा आहे. त्यात फसवेगिरी, भोंदूगिरी, लोभीपणा आहे. धनावर डोळा ठेवून केलेल्या कृतीतून परमार्थ मुळीच घडणार नाही. आपण आरतीत दानपेटीत किती पैसे जमतात यावर बारीक नजर असते. पूजेचे, दर्शनाचे भाव ठरविले जातात. यासारख्या अनिष्ट प्रवृत्ती ते आचरणारे साधू महंत यांच्याबाबत आपण वर्तमानपत्रात वाचतो, दूरदर्शनवर बघतो. यातून आपण काय सुधारणा करतो हाच आजचा खरा महत्त्वाचा बोध आहे.